नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHA'S KITCHEN MARATHIमध्ये. आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने दही कसं बनवायचं ते. अगदी आईस्क्रीमसारखं मलाईदार दही आपण शेवटपर्यंत कसं घट्ट राहील याच्या खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर चला सुरुवात करूया आजच्या recipeला. तर दही बनवण्यासाठी सर्वात आधी मी एक पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा लिटर दही घेणार आहे. तर मी या ठिकाणी 2 चमचे साधारण पाणी टाकलेलं आहे आणि अर्धा लिटरची मी दूध बॅग घेतलेली आहे. हे फुल क्रीमचं दूध आहे. आता आपण हे दूध तापून घेऊया. तर दुधाला चांगली उकळी आल्याच्या नंतर आपण त्याला चमच्याने हलवून घेणार आहोत. तर आपण कधी दूधवाल्या भैयाकडचं दूध वापरलं तर त्यामध्ये हे पाणी असतं, त्याच्यामुळे आपण दूध जास्त वेळ शिजवून घेणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, आपलं दही एकदम घट्ट बनतं. तर साधारण आपल्याला अर्ध दूध करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघू शकता आपण दूध चांगलं आटवून घेतलेलं आहे आणि घट्ट असं दूध झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण 2 चमचे मी दही घेतलेलं आहे विरजनसाठी. तर हे छान असं फेटून घेऊया. हे फेटून फेटून घ्यायचं आहे म्हणजे आपलं दही छान असं लागलं जातं. तर या ठिकाणी विरजन आपण फेटून घेतलेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला दही लावायचं आहे त्या भांड्यामध्ये साधारण 1 चमचा आपण दही टाकून सर्व भांड्याला लावून घेणार आहोत. तर त्यामुळे काय होतं, आपलं दही हे छान लागलं जातं, सर्व बाजूने एकसारखं लागलं जातं. तर ह्या भांड्याला आता मी सर्व साईडने दही लावून घेणार आहे. बघू शकता अशाच प्रमाणे सगळी पद्धत वापरली तर आपलं दही एकदम घट्ट, सर्व बाजूने घट्ट असं तयार होतं. आता या ठिकाणी आपण दूध थंड करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण दुधामध्ये बोट टाकून चेक करायचं आहे. त्या आपल्याला जर जास्त गरम लागलं नाही, जास्त थंडही लागत नाही आणि जास्त गरमही नको, कोमट असं आपल्याला दूध पाहिजे. त्याच्यामुळे दही चांगलं लागलं जातं. या ठिकाणी मी एका हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. हिरव्या मिरच्यानी काय होतं, आपलं दही शेवटपर्यंत घट्ट राहतं आणि आपल्या दह्याला छान असं रवाळ टेक्स्चर येतं, म्हणजे आपल्याला दही खायलाही खूप छान चविष्ट लागतं. त्याच्यामुळे मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. आणि आपलं काम झाल्याच्या नंतर आपण हिरवी मिरची काढूनही टाकू शकतो. आता जे उरलेलं विरजण होतं ते यामध्ये मी टाकून आणि 1 मिनिटभर आपल्याला साधारण हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. म्हणजे दुधामध्ये आपलं दही पूर्ण छान प्रकारे मिक्स होतं आणि आपलं दही छान असं घट्ट लागलं जातं. आता आपण हे दूध हलवल्याच्या नंतर लगेचच यावरती आपण झाकण ठेवून हे दही बाजूला ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी हे दही आपल्याला चेक करण्याआधी आपण 2 घंटे फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं दही आईस्क्रीमसारखं एकदम छान घट्ट असं तयार होतं. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते की आपलं दही किती छान दुसऱ्या दिवशी घट्ट आणि रवाळ असं झालेलं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने जसं दही बनवतात तसं दही आपण बनवलेलं आहे. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा वापर तुम्हाला जर नसन करायचा तर तुम्ही नाही केला तरी चालेल, पण त्यामुळे आपलं दही खूप छान बनतं. तर तुम्ही नक्कीच हिरव्या मिरचीचा वापर करा. बघू शकता या ठिकाणी किती छान आपलं मलाईदार आणि एकदम घट्ट असं आईस्क्रीमसारखं दही बनवून तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आजची recipe जर आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.